हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचे kirti foods moments या चॅनलवर. संध्याकाळचे पाच वाजले आहे, चहाची वेळही झालेली आहे आणि भूक खूप लागलेली आहे. मार्केटमधून आणलेले पाव घरात आहेतच. भूक भागवण्यासाठी लवकर तयार होईल असा चटपटीत आणि झटपट तयार होणारा पदार्थ म्हणजे मसाला पाव. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्ही बघतच असाल, हा मसाला पाव बनवण्यासाठी मार्केटमधून आणलेले पाव आणि घरात असलेले रोजचेच वापरता येणारे जिन्नस असतीलच. हे जिन्नस म्हणजेच कांदे, टमाटर, हिरव्या मिरच्या, आले लसूण पेस्ट आणि हळद, मीठ, मसाले इतर. इथे आपण बटर आणि तेलाचाही वापर करत आहोत. हा मसाला पाव चवीला खूप छान लागतो, तुम्ही नक्कीच करून बघा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम तव्यावर बटर आणि थोडे तेल घेऊन त्यामध्ये हळद, लाल तिखट, मीठ, चिरलेली कोथिंबीर घालून ते पावाला अशा प्रकारे लावून घ्या. दोन्ही साईडून पावाला लावून घ्या. पावाला दोन्ही साईडून चांगले गरम करून घ्यावेत. तव्यावर पाव अशा प्रकारे गरम करून घ्यावेत. आता आपले पाव गरम करून झालेले आहेत. आता आपण पावामध्ये घालणारा मसाला तयार करूयात. त्यासाठी तव्यावर बटर आणि थोडे तेल घेऊन त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घाला. नंतर थोडे आलं लसूण पेस्ट घाला. चिरलेला कांदा आणि चिरलेली मिरची घालून त्याला चांगले फ्राय करा. कांदा चांगला फ्राय करून झाल्यानंतर त्यामध्ये टमाटर घालून त्याला चांगले स्मॅश करा. टमाटर चांगले स्मॅश झाल्यानंतर त्यामध्ये हळद, लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर आणि थोडे मीठ घालून मसाला चांगला फ्राय करा. नंतर तो मसाला पावामध्ये घाला. मसाला तयार झाल्यावर त्यामध्ये कोथिंबीर टाका. आता इथे आपला मसाला तयार झालेला आहे. तयार झालेला मसाला खूप छान दिसत आहे.
अशा प्रकारे तव्यावर पाव ठेवून त्यामध्ये तयार केलेला मसाला घालून पावाला चांगले गरम करा आणि गरम गरम मसाला पाव खा. अशा प्रकारे पटकन मसाला पाव बनवा, खा आणि मस्त रहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.